शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. जुनी बाग रिकट घेऊन पहिल्याच वर्षी नवीन कशी बनवता येईल, माल कसा चांगला घेता येईल, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी बघतायत की जुनी जी बाग आहे आपण या ठिकाणी कट केलेली आहे. इथं कट केली आपण, या फुटी निघाल्या आहे. या फुटी आता आपण बघतोय, समजा या आता हे झाड जर आपण बघितलं एवढ्या फुटी निघाल्या. इथं काय करायचं आहे, अशा फुटी निघाल्या त्यावेळेस बाकीच्या अतिरिक्त फुटी आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. फक्त 2 फुटी आपल्याला ठेवायचे आहे. जसंही तुमचं तुम्ही स्ट्रक्चर काढून घेतलं असेल, नवीन फिटिंग करायची आहे किंवा स्ट्रक्चर रेडी आहे, त्यावेळेस 2 फुटींमधली 1 फूट आपल्याला थांबून घ्यायची आणि 1 फूट आपल्याला वरती न्यायची, की जेणेकरून आपल्याला 15, 20, 25 मार्चपर्यंत ओलांडा तयार झाला पाहिजे आणि एप्रिलमध्ये गेल्या वर्षीसारखी अडचण न येता आपल्याला एप्रिल मेमध्ये काडीची परिपक्वता आपल्याला चांगली करता येईल. त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मग याच्यामध्ये नवीन ज्या ग्राफ्टिंग केलेल्या बागा आहेत, रिकट जे शेतकरी जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या 10-15 तारखेला घेत आहेत त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असेल. किंवा जुन्या बागा रिकट घेतल्या ज्या फुटून येत नाही चांगल्या, तिथं आपण कसं कामकाज केलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट, आपण हा जो शेंडा आहे इथं थ्रिपचा प्रादुर्भाव, इथं जर आपण बघितलं सध्या आपल्याला काय काळजी घ्यायची का हा शेंडा जो आहे इथं थ्रिपचा प्रादुर्भाव, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव, सकिंग पेस्ट ज्याला आपण म्हणतो तो होऊ नये म्हणून आपण सातत्याने फवारण्या करत असताना कीटकनाशक आणि बुरशीनाशकांच्या फवारण्या आपण त्या ठिकाणी करायच्या आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपण जर बघितलं हे बघा आता हे उशिरा फुटतंय, त्या बाजूचं आत्ताशी कुठंतरी त्यांनी डोळा काढलाय, हे झाडं पण आपल्याला रिकवर करायचे. मग याच्यासाठी आपण जर बाग फुटून आली आणि ती झपाट्याने चांगल्या पद्धतीने आपल्याला डेव्हलप करायची, लवकरात लवकर आपल्याला ओलांड्यापर्यंत न्यायची, तिथं आपल्याला 10 दिवसाच्या अंतराने 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन करत असताना पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. एकरी त्या ठिकाणी ड्रिपमधून द्यायचं आहे आपल्याला 5 litre 4 stroke, 5 litre 4 stroke 4 kilo comfort solution. हे ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान फवारणी पहिली करायची आहे. तिथं पहिली फवारणी करत असताना तुमचं एक्सपोर्टचं काम असेल, डोमेस्टिक मार्केट असेल किंवा आपलं देशांतर्गत बाजारपेठेचं काम असेल, व्हरायटी कुठलीही राहू द्या, तिथं आपल्याला पहिली फवारणी किंवा रिकट फुटून येतंय तिथं देखील आपल्याला पहिली फवारणी काय करायची नीट लक्षात घ्या. तिथं आपल्याला कीटकनाशकची फवारणी करत असताना एक साधी सिंपल फवारणी संध्याकाळच्या वेळेस अल्फामेथ्रिन 150 ते 200 मिली, बाविस्टीन 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. 2 दिवस गॅप जाऊ द्या, 2 दिवसानंतर पानांची ग्रीनरी आपल्याला वाढवायची, फोटोसिन्थेसिस, रणेंद्रियांची उघडझाप, ग्रीनरीपणा आला पाहिजे, त्यासाठी आपल्याला पुढची फवारणी करायची 200 लिटरला डायरेक्टर 500 मिली, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, कॉम्बिफट 100 ग्रॅम. आता जे फोर स्ट्रोक आणि कम्फर्ट सोल्युशन दिलं तिथून 5व्या 6व्या दिवशी परत एकदा पाणी देताना ड्रिपमधून आपल्याला 5 किलो ड्रीपमधून आपल्याला 5 किलो 12-61 म्हणजे नायट्रोजन आणि फॉस्फरस हे दोनच कंटेन असलेलं 12-61 आपल्याला 5 किलो देऊन घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्ही 5 किलो मॅग्नेशियम सल्फेट देखील देऊ शकतात. आता दोन फवारण्या तुम्हाला मी सांगितल्या, त्यातली पहिली फवारणी अल्फामेथ्रिन 22 टीन, दुसरी फवारणी डायरेक्टर मॅग्नेशियम सल्फेट कॉम्बिफर्ट. आता तिसरी फवारणी परत एकदा चांगलं कीटकनाशक त्या ठिकाणी देत असताना तिथं आपल्याला डावणी पावडरी मिल्डू म्हणजे भुरी असेल किंवा डावणी मिल्डू असेल, करपा असेल, या तिन्ही रोगांवर काम करणारं एक औषध आणि तुमचा पिवळा कोळी, लाल कोळी, थ्रिप्स, पांढरी माशी याच्यावर काम करणारे कीटकनाशक एकत्र फवारणी करत असताना 200 लिटरला ओरिंडिस अल्ट्रा 200 मिली, 200 मिली ओरिंडिस अल्ट्रा आणि सिमोडिस 200 मिली 200 लिटरला असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. जसंही तुम्ही 4 स्ट्रोक देताय, 5 दिवसांनी 12-61 देताय, तिथून 7 ते 8 दिवसानंतर तुमची बांधणी सुरू होते. प्लॉट वरती चाललाय, प्लॉट वरती चाललाय, तुमचा शेंडा तुम्ही बांधायला सुरुवात केलेली आहे. त्या शेंड्याला वरती नेत असताना ज्या बगलफुटी निघतील त्या बगलफुटी फळातून काढू नका, तळातून अजिबात काढू नका. दादा इकडे रे. आता हा जो शेंडा आपल्याला समजा वरती न्यायचा आहे, ह्या ज्या आतमध्ये बगलफुटी निघताय याला 3 पानं येऊ द्या, ह्या बगलफुटीला 3 पानं येऊ द्या, तिसऱ्या पानावर किंवा दुसऱ्या पानावर त्याला पिंचिंग करा, जेणेकरून तुमचा हा वरती जो तुम्ही शूट नेताय याला जाडी चांगली मिळेल. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जाडी चांगली मिळाली, स्ट्रेंथ पॉवर चांगला राहील, प्रतिकार क्षमता चांगली राहील आणि पहिल्याच वर्षी तुम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा गोडीबार छाटणी कराल तेव्हा चांगला माल मिळवण्यासाठी अशा पद्धतीने काम त्या ठिकाणी करत राहणं गरजेचं आहे. जसाही वरती ओलांडा तयार होईल, वरती ओलांडा फिरवायला सुरुवात केली, त्यामध्ये काडी तयार कशी करायची, त्याची गर्भधारणा कशी करायची, तो देखील एक व्हिडिओ, एक नाही 2-3 व्हिडिओ मी दिल्याशिवाय तुमच्यासाठी राहणार नाही. पण आता आपला व्हिडिओचा विषय काय आहे, जुनी बाग नवीन कशी बनवायची. बाग फुटून येते, बाग फुटायला अडचण येते, त्यावेळेस तुम्ही कीटकनाशकांच्या फवारण्या असतील किंवा पेस्टचं प्रमाण मी सांगितलं, याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकतात का रिकट घेण्या अगोदर आपण काय केलं पाहिजे, रिकट घेतल्यानंतर पेस्ट आपण हायड्रोजन सायनामाइडचा वापर कसा केला पाहिजे, त्यानंतर आपण पहिलं पाणी देताना कोणतं जमिनीतून त्या ठिकाणी ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं पाहिजे, कोणत्या फवारण्या फूट बाहेर येताना आपण त्या ठिकाणी केल्या पाहिजे आणि पहिल्याच वर्षी चांगलं स्ट्रक्चर बनवून जरी आपलं हे वर्ष वाया गेलं तर दुसरंही हे वर्ष वाया जाऊ नये म्हणून त्यासाठी मित्रांनो खूप चांगला सल्ला डॉक्टर किसानच्या माध्यमातून मी तुम्हाला देतोय. तुम्हाला मी आग्रह करत नाही की डॉक्टर किसानचा सल्ला घ्यावा, पण कुठंतरी एक तळमळ असते की शेतकरी बांधव यावर्षी बरेचसे 30-40% 50% शेतकऱ्यांचे बाग उभे आहे, काहींनी तोडून टाकले, तिथं वेलवर्गीय पिकांची लागवड करताय, पण काहींनी अशा पद्धतीने रिनोव्हेशन करायचा प्रयत्न करताय. त्या रिनोव्हेशनच्या प्लॉटला चांगल्या पद्धतीने पहिल्याच वर्षी स्ट्रक्चर बनवून आणि नवीन बागेसारखा पहिल्या वर्षी चांगला माल त्या ठिकाणी आपल्याला कसा आणता येईल, म्हणजे बाग नवीन केली आणि जुन्याच बागासारखा चांगला माल आणण्यासाठी आपण कुठपर्यंत आलो होतो त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की 4 स्ट्रोक दिलं, 12-61 दिलं, 7-8-10 दिवस जाऊ द्या, त्याच्यानंतर एकरी 5 लिटर मॅग्ना ज्याच्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम सस्पेन्स फॉर्ममधलं आहे, ते एकरी 5 लिटर देऊन घ्या. बाग तुमची ओलांड्यापर्यंत आली, तिथं तुम्हाला डावणी मिल्डू, पावडरी मिल्डूसाठी एकत्र स्प्रे मी तुम्हाला सांगितला, कीटकनाशक ओरिंडिस अल्ट्रा आणि सिमोडिसचा. त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर तुम्हाला सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड 200 लिटरला 400 ते 500 मिली, टच ऑफ 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. तुमचा ओलांडा तयार व्हायला सुरुवात झाल्यानंतर कसं कामकाज करायचं, काडी कशी तयार करायची, त्या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ असाच बागेमधून जिथं ओलांडा कशा पद्धतीने तयार केला गेला, हे जे शेड्यूल सांगितलं हे ओलांडा तयार करायपर्यंत तुमचा ओलांडा हा 25 दिवसामध्ये अशी बाग फुटून आली असेल, वरती जाऊन ओलांडाचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार एवढ्या फक्त कमीत कमी खर्चामध्ये तुमचं होऊ शकतं, याचं आश्वासन 100% मी तुम्हाला देऊन व्हिडिओचा शेवट करतो. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.